नमस्कार आपण पाहता स्टार टू महाराष्ट्र न्यूज मराठी विजेचा शॉक लागून ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू घटनेला जबाबदार असणाऱ्या कारवाई करा ग्रामपंचायत संघटनेची मागणी दिनांक पाच सप्टेंबर गुरुवार रोजी ग्रामपंचायत रहाडी येथील शिपाई ज्ञानेश्वर वेडू गायकवाड हे ग्रामपंचायत कामासाठी रहाडी धरणाजवळील अकरा के व्ही एम एस सी व्ही कट पॉईंटजवळ गेले असता स्विच चालू बंद करत असताना पावसाचे दिवस असल्यामुळे स्विचला विजेचा प्रवाह उतरला असल्याने कर्मचारी गायकवाड यांना विजेचा जोरदार शोक बसला असून घटना परिसरात समजतात खाजगी रुग्णवाहिकेद्वारे त्यांना उपजिल्हा रुग्णालय येवला येथे आणण्यात आले मात्र तोपर्यंत त्यांची प्राणज्योत माळवली होती या घटनेमुळे संतप्त झालेल्या ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेने संबंधित घटनेला जबाबदार असलेल्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली अन्यथा तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पावित्रा घेण्यात आला आहे या घटनेचा पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहेत ग्रामपंचायत येवला तालुका प्रतिनिधी सदर आज जी राडीला आमचा ग्रामपंचायत कर्मचारी गायपड यांचा जो निधन झालेलं आहे म्हणजे याच्यावरती त्यांना ज्या एम एस सी बीच्या पोलजवळ जाण्यासाठी प्रवृत्त करणार कोण गावामध्ये सदर व्यक्तीचा हा जो मृत्यू झालेला आहे हा अतिशय दूर दुर्दैवी झालेला आहे परंतु त्यांना ते आमचं काम सुद्धा त्यांना ज्या एम एस सी बीच्या पोलजवळ जाण्यासाठी प्रवृत्त करणारी जी ग्रामपंचायत बॉडी असेल किंवा गावातले प्रतिनिधी जो पण जोपर्यंत तो, तो पोलीस प्रशासन त्यांना त्यांच्यावरती गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत आम्ही सदरील व्यक्तीची बॉडी ही ताब्यात घेणार नाही आहे तरी पोलीस प्रशासनाला एक विनंती एका सदर दोषीला लवकर लवकर आपण त्याच्यावरती गुन्हा दाखल करून सदर कर्मचाऱ्याला न्याय द्यावा ही आपणास एक